तर हे आपले गरमागरम मिरची भजी आहेत. चल चला तर पाहूया कसे बनवायचे, रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी प्रयाग प्रयाग रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मिरची भजी. तर मिरची भजी अगदी नाक्यावर, गाड्यावर, नाश्ता सेंटरमध्ये मिळतात तसे एकदम सेम टू सेम करणार आहे. त्यासाठी मी अशा दहा दहा पंधरा चांगल्या मिरच्या देठाच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर, ओवा, जिरं, खायचा सोडा, मीठ आणि हे बेसन. तर आता आपण बेसन पहिल्यांदा भिजवून घेणार आहे पहिल्यांदा. तर त्यात टाकणार आहे मी हा सोडा. हे एक वाटी बेसन आहे. त्यात मी आता हातावर असं चुरगळून असं मॅश करून ओवा टाकणार आहे. तसंच मी जिरं टाकणार आहे. हे असं नुसतं, आणि हे चवीनुसार मीठ टाकणार आहे. आणि आता थोडं थोडं पाणी करून हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवताना एक काळजी घ्यायची की आपण हे पीठ जास्त पातळ नाही करायचं. जेवढं आपण ह्या पिठाला फेटल तेवढंच थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे नाही. आपण खायचा सोडा घालत असल्यामुळं आपण हळद टाकणार नाही. हे घरचं हरभरा डाळीचं दळून आणलेलं हे घरचं बेसन आहे. तुम्ही हिरा बेसन वापरू शकता किंवा बाकीचंही कुठलंही बेसन वापरा. हे आता आपलं पाणी मोजकत झालेलं आहे. जास्त पातळ नाही करायचं आपल्याला. जास्त पातळ केलं तर आपल्या मिरचीला पीठ लागणार नाही. हे असं एक जीव आपल्या एकसारखं असं फेटून फक्त घ्यायचं. एक दोन मिनिट फेटायचं चांगलं, म्हणजे आपले भजी एकदम खुसखुशी आतून पोकळ आणि टम्म फुगलेले होतं. आणि एक पाच मिनिट ठेवून द्यायचं. पीठ सर्व फुटलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ह्याला मी आता असेच एक पाच मिनिट ठेवणार आहे झाकून. हे आता आपल्या मिरच्या आहेत. तर आपण मिरचीला फक्त एक अशी चीर पाडून घ्यायची, कारण की आपण जर बेसन ज्यावेळेस लावतो त्यावेळेस मिरची फुटू नये म्हणून अशी एक मिरचीला चीर पाडून घ्यायची. तुम्ही मग कडापर्यंत पाडा किंवा अशी मित्र मध्यभागी अशी पाडून घेणार आहे की मी जेणेकरून आपली अशी मिरची फुगून फुटत नाही, नाहीतर तेल अंगावर भाजण्याची शक्यता असते फुटून. अशी.
पावसाळा म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे भजी करावं खावंसे असे वाटतात पाऊस चालू असताना. हे असे तर अशा प्रकारे मी सर्व मिरच्या करून घेणार आहे. तिने मी सर्व मिरच्या अशा चीर पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता चांगली अशी चीर पडलेली आहे. हे अशा आपल्याला आता मी हे पीठ एक पाच मिनिट ठेवलेलं होतं झाकून, ते आता झालेलं आहे आपलं. त्यात मी कोथिंबीर टाकून फेटणार आहे आणि आता भजी सोडून घेणार आहे. एवढं एवढं पीठ दिसतं एक वाटी, तर ह्याचे चांगले एक पंधरा ते वीस भजी होतील असे ही टॅक्ट आहे. थोडंसं जरी हे पीठ लावलं ना एकदम भजी टम्म फुगतात असे. फक्त एक हळद नाही टाकायची, आपण सोडा घातलेला असल्यामुळं, नाहीतर तुम्हाला जर असं नंतर हळद टाकून टाकायची असली तरी चालेल. नाही असे. आता हे आपलं चांगलं तेल कडकडलेलं आहे, ते थोडंसं मी एक चमचाभर तेल हे आपल्या पिठात घालणार आहे, म्हणजे आपल्या भजी जास्त तेल पिणार नाहीत. हे आणि असं सगळीकडे फेटून घ्यायचं. हे आपलं तेल चांगलं मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता असं एक कलर आलेला आहे तेलाचा, आपली शाईन आलेली आहे. असं जर आपण पीठ केलं तर आपले एकदम भजी छान होतात. आता मी एक एक मिरची करून अशी तळून घेणार आहे. एकदम साधी सोपी आपली ही रेसिपी. आता पावसाळ्याच्या आपलं सीझन चालू आहे, पावसाळा चालू झाला की भजी खाऊ वाटते तसं चहा आणि भजी, मग कांदा भजी असू द्या, बटाटा भजी असू द्या, की आपलं मिरची भजी असू द्या किंवा मेथी भजी असू द्या, पण भजी पाहिजेत. चांगले ब्राऊन कलरचे झालेले आहेत. मी अशा पद्धतीनं सर्व भजी करून घेणार आहे. हे आता सर्व भजी माझे तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम टम्म असे फुगलेले हे आपले भजी आहेत.
अगदी साधी सोपी रेसिपी, एकदम चटपटीत एक पाच ते दहा मिनिटात होणार आहे. तर हे आता आपले गरमागरम मिरची भजी करून तयार आहेत खाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता हे आपले मिरची किती एकदम एकदम पोकळ असे फुललेले एकदम छान असे हे भजी आहेत. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर मला काय बदल सांगायचा असेल तर कमेंटमध्ये तुम्ही मला सांगू शकता. धन्यवाद. आता फक्त.